सेविकाताईंना आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसीकरणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत की लसीकरण भरत असताना कुठ कुठली माहिती कशा प्रकारे ही भरायची आहे. तर सर्वप्रथम जे आपल्या स्क्रीनवर आणखीन मोरचं ऑप्शन दिसत आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे आणि आपल्याला मोर इथं हे ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर इथं बघा आपल्याला जे कार्यक्रम आहे इव्हेंट, तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं कार्यक्रम हे ओपन करून घ्यायचे. आपलं व्ही एच एन डी आहे बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. पेज ओपन होणार आहे. तुम्ही या महिन्यासाठी कोणते V H S N D तपशील जोडलेले नाही, तर आपल्याला इथं व्ही एच एन डी तपशील जोडा ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं अशा प्रकारे ही पूर्ण फॉर्म हा ओपन होणार आहे. तर एक लक्षात असू द्या, हा फॉर्म आपल्याला पूर्ण भरून घ्यायचा आहे. तर आपल्याला सर्वप्रथम इथं दिनांक ही टाकून घ्यायची आहे. तर दिनांक टाकून घेतल्यानंतर आपल्याला ओके म्हणायचे. तर दिनांक टाकून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपलं दिनांक इथं दिसेल. त्यानंतर आपल्याला सहभागी व्यक्ती आहे तर त्यांना क्लिक करून घ्यायचे आहे. प्रकारे सर्व आपण त्या व्यक्तींना सिलेक्ट करून घेतले. त्यानंतर आपल्या ज्या गरोदर माता उपस्थित होत्या ते आपल्याला भरून घ्यायचे. त्यानंतर स्तनदा माता आणि आपले जे लसीकरणासाठी जे बालकं उपस्थित होते ते सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचे. आणि आपले ज्या मुली आहे किशोरवयीन मुली जर त्या वजनासाठी तिथं उपस्थित असेल तर त्या देखील आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला मुलांची माता इथं टाकून घ्यायची आहे. त्या त्यानंतर मुलांचे पालक तर ते जर उपस्थित असेल तर ते देखील आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. ते पूर्ण भरून घेत झाल्यानंतर आपल्याला पुढे इथं क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपलं अशा प्रकारे दुसरा पेज ओपन होणार आहे. तर हा जे पहिलं ऑप्शन आहे आपलं वॅक्सिनेशन म्हणजे आपण दिलेले डोस, तर त्याच्यामध्ये आपण गरोदर मातांना जर डोस दिले असेल तर ते सर्व इथं आपण भरून घ्यायचे मुलं. त्यानंतर जर किशोरवयीन मुलींना जर डोस दिला असेल तो तो भरून घ्यायचा आहे, नसेल दिला तर आपल्याला इथं झिरो टाकून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सप्लिमेंट म्हणजे आपण जर औषध दिले असतील तर ते देखील आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. तर इथं सर्व प्रकारची इथं आपल्याला औषधं भरून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आयर्न सिरप म्हटलेलं आहे बघा. तर हे भरताना बऱ्याच वे वेळेस सेविकाताईंच्या मनात असते की या ठिकाणी आपण कुठले लाभार्थी हे भरायचे. तर आपण आपल्या अंगणवाडी जे लाभार्थी असतात त्यांना आपण आठवड्यातनं दोन दिवस हे आयर्न सिरप पाजत असतो, तर ते लाभार्थी आपल्याला इथं टाकून घ्यायचे. तर त्यांची संख्या इथं टाकून झाल्यानंतर आपल्याला दुसरं जे ऑप्शन आहे तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण कुठल्या लाभार्थ्यांची इथं त्यांची तपासणी केली आहे तर ते लाभार्थी देखील इथं टाकून घ्यायचे.
तपासणीचे लाभार्थी टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथं ग्रोथ मॉनिटरिंग म्हटले बघा, म्हणजे वजनाची जी पडताळणी करत असतो तर ते सर्व लाभार्थी इथं टाकून घ्यायचे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या गरोदर माता आहेत, आपले जे लाभार्थी आहे आणि मुली, तर सगळ्यांचे वजन आपण घेत असतो. तर आपण इथं त्या लाभार्थ्यांची संख्या इथं टाकून घ्यायची आहे. हे सर्व संख्या टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथं पुन्हा माहिती भरून घ्यायची आहे. तर आपलं जे लसीकरणाविषयी आहे तर ते दिवशी जर त्यांना कुठला संदेश दिला असेल तर ते आपल्याला इथं ट टिक करून घ्यायची. तर आपण लसीकरणाविषयी बोलत असतो, व्हिटॅमिन ए असो किंवा अन्न घटक, सूक्ष्म पोषण तत्वाचे महत्त्व, निर्जंतुकीकरण, मुलींचे शिक्षण, आहार, लग्नाचे वय, कॅल्शियम ह्या सर्व गोष्टी आपण इथं चर्चा करत असतो. तर ते आपल्याला इथं टिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर शेवटचं आहे बघा, तर जे टी एच आर आहे घरपोच घरपोच आहार, तर तो आपण ला कुठल्या प्रकारच्या लाभार्थ्यांना तर तो टी एच आर आपण लाभार्थ्यांना दिले तर त्यांची संख्या देखील इथं आपल्याला पूर्ण टाकून घ्यायची आहे. तर या महिन्यातील आपण टी एच आर दिलेल्या लाभार्थ्यांची संख्या इथं टाकून घ्याय घ्यायची घ्यायची आहे. तर ही पूर्ण लाभार्थी संख्या टाकून घेतल्यानंतर आपल्याला एकदा पुन्हा चेक करून घ्यायचे आहे की आपण ह्या माहितीमध्ये कुठल्या प्रकारची दुरुस्ती करायची आहे किंवा नाही, तर आपल्याला इथं चेक करून घ्यायचे आहे. तर ही माहिती पूर्ण चेक करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बघा पुढे जा म्हटलं आहे तर त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज हे ओपन होणार आहे. सादर करण्यापूर्वी कृपया माहिती व्यवस्थित तपासून घ्या. तर इथं पूर्ण माहिती आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे बघा. आपलं जे लाभार्थी आहे तर टोटल बेनिफिशरी आपले किती आहे, V H N D V H N D उपक्रमासाठी आपण किती लाभार्थ्यांना इथं लसीकरण केलेले आहे किंवा औषध दिलेले आहे, जे सगळे टोटल इथं बघा दिलेले आहे आपलं. तर सगळी माहिती ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. चेक करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सबमिट या बटनाला क्लिक करायचं आहे. हे चेक करायचं असेल तर आपण इथं बघू शकतो की आपलं लसीकरणाची तारीख इथं दाखवली आहे. त्यानंतर आपले जे आपण पार्टिसिपेट केलेले आहे किंवा लसीकरण केले आहे, औषध उपचार केले आहे, तपासणी केले आहे, तर सगळे लाभार्थी आपल्या इथं आपल्यासमोर स्क्रीनवर येत आहे बघा. तर अशा प्रकारे आपलं ही माहिती आपण भर भरलेली आहे. तर आपण जे इथं त्यांच्याशी चर्चा केली ते देखील इथं लिस्ट आपल्यासमोर येते. तर अशा प्रकारे आपलं इथं लसीकरण भरला गेलेलं आहे. तर जर आपल्याला इथं बदल करायचा असेल तर बदला ह्याला क्लिक करायचं आहे. बदला ह्याला क्लिक केल्यानंतर आपलं लसीकरणचं जे पेज आहे ते इथं पुन्हा ओपन होणार आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल तर आपण त्याच्यामध्ये बदल करू शकतो.
एच या व्यक्तीला आपण कमी केले तर आपल्याला अशा प्रकारे जर बदल करायचा असेल तर बदल करून आपल्याला इथं पुढे सगळं हे बदल करू शकतो. त्यानंतर पुढे जायला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर समाविष्ट करा ह्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर बघा आपलं पुन्हा तो बदल झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे लसीकरणाचा फॉर्म हा भरू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत उपयोगाचा आहे आणि इतर भगिनींसाठी सुद्धा उपयोगाचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही भगिनीपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर कराल अशी मला आशा आहे. धन्यवाद.